शेतकरी झेंड्याचा नसतो, शेतकरी बाणाचा नसतो, शेतकरी हाताचा नसतो, शेतकरी कमळाचा नसतो. पण या सहकारालाही दृष्ट लागली राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची. खोटा आत्मविश्वास ज्या दिवशी शेतकरी संपावर जाईल त्या दिवशी पूर्ण देश उपाशी मरेल. नेतृत्व, ज्या नेतृत्वामध्ये दिल्लीचा तख्त हलवण्याची ताकद होती, तर गेल्या दोन वेळेसच्या टर्ममध्ये का नाही निवडून आला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार? जातीय समीकरणाचा रंग.
अ, नमस्कार मित्रांनो, लातूर जिल्ह्यातला सहकार, मरा मराठवाड्यातला सहकार, विधानसभा निवडणुका या सर्व पार्श्वभूमीवरती आपण आज लातूर जिल्ह्यामध्ये आलो आहोत. आणि लातूर जिल्ह्यात सहकार कशा पद्धतीने टिकला, मराठवाड्यामधले ल- बीड असेल, उस्मानाबाद असेल, औरंगाबाद असेल, तुलनेने जो काही थोडाफार प्रमाणात सहकार व्यवस्थित चालू यांच्याशी समजून घेत आहोत. आणि त्याच पार्श्वभूमीमध्ये आपण लातूर तालुक्यातल्या अ, गातेगाव या ठिकाणी आलो आहोत आणि इथं शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष आज आत्ता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
सहकाराबद्दल बोलायचं म्हटलं तर लातूर तालुका आणि लातूर जिल्हा आणि जो इथला सहकार आहे तो सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या नियोजनामध्ये चालतो.
हम्म. हम्म.
आणि या नियोजनाला एक शिस्त घालून दिलेले स्वर्गीय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांनी जो लातूर पॅटर्न सहकाराच्या जीवावर उभा केला, जो मांजरा पॅटर्न अख्ख्या राज्यामध्येच नाही तर देशात गाजला, तो शैक्षणिकदृष्ट्या असेल, तो शेतकऱ्याच्या उन्नतीच्या दृष्ट्या असेल. पस्तीस चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आज टोपीवाले आजोबा, दो पटक्यावाले मामा इथं बसलेत की एखादी मोटरसायकल कुठंतरी गावात बघायला मिळायची, पण आज दारोदार घरोघरी ज्या फोर व्हीलर आणि टू व्हीलर लागल्यात, हे सगळं फलित जे आहे ते आज आमच्या तालुक्यातल्या आणि आमच्या जिल्ह्यातल्या कुठंतरी सहकाराचंच आहे.
हम्म.
सहकाराचं खूप मोठं योगदान मिळालेला तालुका आहे. कारण आज पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये जर साखर कारखाने चालवायचे म्हणलं तर नियोजन आणि शिस्त दिलीपराव देशमुख साहेबाचीच लागते.
हम्म. हम्म.
कारण मी असं म्हणणार नाही मी काँग्रेसवर माझं प्रेम आहे असं तुम्ही समजाल, तुम्हाला असं वाटेल की हा बेल्ल्यावाला बोलतोय पण काँग्रेसच्या बाजूने आणि दिलीपराव साहेबाच्या नावाचा उदो उदो करतोय, असा विषय नाही.
हम्म. हम्म.
जो कोणी चांगलं करेल, जो कोणी आमच्या शेतकरी बापासाठी करेल, ज्याच्यामुळं आमच्या शेतकरी बापाच्या खिशामध्ये दोन पैसे येतील, ज्याच्यामुळं आमचं नीट होईल, आम्ही त्याच्यावर.
हम्म. हम्म. हम्म.
पोटाला जात नसते, पोटाला पक्ष नसतो, शेतकरी झेंड्याचा नसतो, शेतकरी बाणाचा नसतो, शेतकरी हाताचा नसतो, शेतकरी कमळाचा नसतो. शेतकरी हा शेतकरी असतो आणि त्याच्या पोटा पाण्याचा प्रश्न जिथं सुटत असतो आणि ज्या चेहऱ्याकडे आश्वासक चेहरा वाटत असतो की बाबा उद्या आपले हे प्रश्न सुट सुटणार आहे, ह्या ठिकाणचा सहकार खूप सुंदर चालतो, खूप चांगला चालतो.
हम्म. हम्म.
पण या सहकारालाही दृष्ट लागली राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची, असा माझा आरोप आहे.
हम्म. कशामुळे?
कारण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये आम्ही सोसायटी उचलायचो आणि आमचे ऊस जायचे, तर आमच्या सर्व शेतकरी बांधवाचं खातं हे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेमध्ये संलग्न आहे आणि त्या खात्यावर आमचे पैसे यायचे बिलाचे, त्यामधनं व्याज काटून घ्यायचे आणि आम्हाला आमचं मुद्दल परत द्यायचे.
हम्म. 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 हम्म.
आम्हाला लई उठाठेवा करावा लागत नव्हता. एव्हाना कधी जर आमचा ऊस नसेल तर चार पाच हजार रुपये नुसते व्याजाचे जरी भरलं तरी चालू बाकी आमची व्हायची आणि आमच्या सोसायटीचं खातं आमचं चालू बाकीमध्ये राहायचं, थकबाकीत जायचं नाही.
हम्म. हम्म.
पण ह्या केंद्र सरकारच्या आणि ह्या राज्य सरकारच्या या धोरणा चुकीच्या धोरणामुळं आमच्या कोऑपरेटिव्ह बँकेला, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला कुठेतरी टार्गेट करण्यात आले आणि आमच्या बँकेला सरकारनं असा दबाव आणला की तुम्ही शेतकऱ्याकडून सगळेच पैसे वसूल करून घ्या, त्याचं व्याजही वसूल करून घ्या, चार दिवस ते पैसे त्याच्या खात्यावर राहू द्या.
हम्म. हं. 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 हं.
तर आज अशी परिस्थिती आहे, पूर्वीसारखं चालत असल्यामुळं सर्वसामान्य शेतकऱ्यानं तीन तीन लाख रुपये लोन घेतलेलं आहे, पीक कर्ज घेतलेलं आहे आणि ते मुदतीत फेडायची अवस्था आज शेतकऱ्याची नाही.
हं.
गेली दोन वर्ष दुष्काळाचा सामना करणारा शेतकरी, आमच्या पट्ट्यामध्ये लाखो टन ऊस निघत असतो, आमचा जूनपर्यंत कारखाना चालत असतो, पण आज जानेवारीमध्ये आमचे कारखाने बंद होतात, म्हणजे ऊस नाही.
हं. हं.
ऊस नाही म्हणजे आमचं नगदी पीक ऊस हे आहे आणि ऊस नसल्यानंतर आमचा प्रपंच चालत नाही. आम्ही तीन लाख रुपये भरायचे कुठून? आज आम्ही ज्या अडचणीत आलो, आज राष्ट्रीयकृत बँका नुसत्या व्याजावर चालू बाकी करून घेत आहेत आणि शेतकऱ्याचं खातं के सी सीचं चालू करतायत. पण आज आमच्या जिल्हा बँकेला, आमच्या सहकाराला, लातूर तालुक्यातल्या चांगल्या पद्धतीनं चालत असलेल्या, नियोजन पद्धत चालत असलेल्या सहकाराला दिलीपरावजी देशमुख साहेबाची दूरदृष्टी आणि दिलीपरावजी देशमुख साहेबाच्या शिस्तीत चालत असलेल्या बँकेला कुठेतरी त्रास देण्याच्या भावनेनं हे जे सगळे पैसे भरून घेण्याचा कायदा काढला आहे, ह्या तुमच्या माध्यमातून विनंती आहे माझी विद्यमान सरकारला की बाबांनो, तुम्ही सरकार चालवताय म्हणजे सरकार मायबाप असतं जनतेचा आणि मायबापाचं काम आहे जनतेची काय अवस्था आहे, जनतेची काय लागणार आहे, जी गरज आहे ती गरज पूर्ण करणे.
हं.
तर माझं एक विनंती आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सरकारपर्यंत ही बातमी पोहोचवावी की किमान जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व्यवस्थित चालते आणि तिथल्या शेतकऱ्याला तुमच्या राजकारणावरून मी पुन्हा म्हणतो, शेतकरी झेंड्याचा नाही, शेतकरी धनुष्यबाणाचा नाही, शेतकरी मशालीचा नाही, शेतकरी हाताचा नाही, शेतकरी कमळाचा नाही.
हं. हं.
शेतकरी एक जात वेगळी आहे जो की स्वतःच्या अस्तित्वासाठी, स्वतःच्या पोटासाठी झटत असतो. आणि उद्या कुणीही संपावर गेलं तरी देश चलल, पण एक दिवस असा निघेल ज्या दिवशी शेतकरी संपावर जाईल त्या दिवशी पूर्ण देश उपाशी मरेल.
काकांनी म्हणजे खूप सविस्तररित्या अनेक मुद्द्यांवरती ह्या सहकार असेल, त्यानंतरचं विधानसभा निवडणुकी आणि शेतीचे महत्त्व.